नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. पिंपरी चिंचवड घरकुल चिखली पुणे येथे घरकुल समस्या निवारण समितीतर्फे कार्यक्रम संपन्न. पिंपरी चिंचवड घरकुल चिखली पुणे येथे घरकुल समस्या निवारण समितीतर्फे दिनांक दोन मार्च रोजी रविवारी सायंकाळी घरकुलमधील अनेक समस्या व वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी घरकुल समस्या निवारण समितीचे संस्थापक अध्यक्ष तुषार सोनवणे व समितीचे पदाधिकारी यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक म्हणून चिखली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल साळुंके उपस्थित होते. या कार्यक्रमास फेडरेशन ऑफ घरकुलचे माजी अध्यक्ष सुधाकर धुरी, फेडरेशन ऑफ घरकुलचे अध्यक्ष अशोक मगर, सचिव दशरथ शिंदे, शांताराम खुडे, आबासाहेब गवळी, राजाभाऊ जाधव, राजाभाऊ शिंदे, गौतम वाघमारे, इंद्रसेन गोरे, विजय गेडाम, भगवान पारे, किशोर मिटगावकर, गोविंद तांबवडे, दयानंद साठे, दत्तात्रय शिंदे, भांडवलकर महाराज, सुरेश आठवले, बादल आठवले, उत्तम सावळे, पत्रकार श्रीहरी केदारी, रयत संवाद न्यूज चॅनलचे प्रतिनिधी अशोक शिवशरण आदींसह घरकुलमधील एकशे साठ सोसायटींचे अध्यक्ष, सचिव, माजी पदाधिकारी, पोलीस मित्र उपस्थित होते. घरकुलमधील प्रत्येक एक एक सोसायटीची बेचाळीस कुटुंबियांची माहिती गोळा करणे, सभासदांच्या किती गाड्या आहेत, तो काय काम करतो, त्याची कुटुंबातील मुले काय काम करतात, मुलगा कुठे कॉलेजला जातो का वाईट लोकांमध्ये फिरतो अशी माहिती गोळा करणे, रस्त्यावरील जेवढी अवजड वाहने आहेत व चारचाकी गाड्या रस्त्यावर पार्किंग करू नये असे मार्गदर्शन वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल साळुंके यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हरीश साळवेकर यांनी केले, तर आभार तुषार सोनवणे यांनी मानले. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
तसा आवाज कॅप्चर होतो आणि तो रेकॉर्ड होतो. आता ते सी सी टी व्ही कॅमेरे जर बसवायचे असतील तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सगळ्या बेचाळीस मेंबरनी आपल्याला सोसायटी दिली तरच ते शक्य आहे, किंवा बेचाळीसच्या बेचाळीस त्याच्यात पार्टिसिपेट झाले तरच शक्य आहे. बेचाळीसमधल्या पाच जणांनी नाही म्हटलं तर तो कॅमेरा बसवताना बाकीच्या लोकांवर ताण येणार, बसवणारच की आम्ही दोन हजार चौदालाच बसवलेत कॅमेरे.
तर दोन हजार चौदालाच बसवलेत कॅमेरे, पण आता ॲडव्हान्स सिस्टीम आलेली आहे, तर सगळ्यांनी पार्टिसिपेट करून ते कॅमेरे बसवा. हा दुसरा मुद्दा आहे. पहिला तुमचं डाटा तयार करणे, दुसरा सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे, तिसरा मुद्दा आहे तो डाटा कलेक्शनच्या बाबतीत आहे की तुम्हीच तुमच्या सोसायटीत किंवा सोसायटीच्या बाहेर ज्या अनवॉन्टेड म्हणजे ज्या गाड्या बऱ्याच दिवसापासून धुळकात पडलेल्या आहेत त्याचा एक डाटा प्रत्येक सोसायटीने तयार करा, तुमच्या प्रतिष्ठानकडे द्या, ती आम्हाला देतील की आमच्या सोसायटीमध्ये या बिल्डिंगमध्ये ह्या तीन गाड्या आहेत, त्याला मालकच नाही. मग त्याचा आम्ही लिलाव करू. आता आम्ही एकशे त्रेसष्ट गाड्यांचा लिलाव करणार आहे. आता आमच्या पोलीस स्टेशनमध्ये आम्ही गोळा करून ठेवलेले आहेत. एक आठ दिवसात त्याचा लिलावाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तो आठ दिवसात तो गाड्या कट करेल आणि कट करून ते भंगार म्हणून घेऊन जाईल. तर तसं आपण पूर्ण घरकुलसाठी पण प्रयोजन करू शकतो. तुम्ही फक्त हे.